थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज. ड्रिंक अँड ड्राईव्हच्या अनुषंगानं ठिकठिकाणी पोलिसांच्या वतीनं नाकाबंदी, गैरकृत्य करणाऱ्यांविरोधात कडक कारवाईचा पोलीस अधीक्षक यांचा इशारा. अवघ्या 3 दिवसांवर येऊन ठेपल्या 31st पार्श्वभूमीवर जालना पोलीस प्रशासन सज्ज झाले असून ड्रंक अँड ड्राईव्हच्या अनुषंगानं जालना पोलिसांच्या वतीनं जिल्हाभरात ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक बन्सल हे आज दिनांक 28 रोजी शनिवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की 31st आणि नवीन वर्षाचे स्वागत करत असताना आनंदानं सण साजरे करावे, परंतु जबाबदार नागरिक म्हणून कुठेही अनुचित प्रकार घडेल असं कृत्य करू नये, असं आवाहनही त्यांनी केलंय. 31stच्या निमित्तानं जिल्ह्याभरात 30पेक्षा जास्त मशीनद्वारे ठिकठिकाणी ड्रंक ड्राईव्हसाठी ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात येणार असून कुणीही दारू पिऊन गैरकृत्य करताना आढळून आले तर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस अधीक्षकांनी दिलाय.
31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार काय?
आता नववर्ष 31 डिसेंबर आणि नववर्ष जवळ आल्यामुळे सर्व नागरिकाला जालना करायला आवाहन पोलिसातर्फे आहे की आपण सण चांगल्या उत्साहाने साजरा करण्यामध्ये केला पाहिजे, काय हरकत नाही, पण ते करताना आपली रिस्पॉन्सिबली करा, तेवढीच एक अपेक्षा आहे. खासकर त्या दिवशी आमचा ऑल आउट ऑपरेशन रात्रीमध्ये तसेच ड्रंक अँड ड्रायव्हिंगसाठी नाकाबंदी राहणार आहे. 30पेक्षा जास्त मशीन जिल्ह्यामध्ये ड्रंक ड्रायव्हिंगची त्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी करून राहणार आहे. आणि जर कुठेही कोणी दारू पिऊन किंवा मद्यप्राशन करून अशा करताना निदर्शनात आला तर त्याच्यावर योग्य तो कडक कायदेशीर कारवाई गुन्हा दाखल करून केली जाणार आहे. तर सर्वांनी आपला आणि समाजाच्या बद्दल विचार करून आणि तुमची चूक मुळे दुसऱ्याचं पण नुकसान होऊ नये, हे सेलिब्रेट केला पाहिजे, असं मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.